अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अरे
ओ चेअरमन, बेकार दिसतं का? असं चांगलं दिसत नाही का?
बघा सावकार.
हा? बेकार दिसतं का?
अहो असू दे चेअरमन, एखाद्या बारला त्याची बी दिवाळी, नाहीतर ती टी शर्ट लुंगी अंगाचा वास येतोय, आज बारा चकाचक दिसतोय भारी.
आपण कुठली काय सांगताल का नाही?
जागा काय करायचं आधी तुम्हाला पसंत आहे का बघा.
बर बघू आधी, मला पसंत झाली देऊन टाकतो पोरगी.
एकदम पैसेवाला आहे, पोरीचं कल्याण होईल आणि तुझं बी कल्याण होईल.
अरे बाबा, करायचं लग्न तर करणंच भाग आहे मला ते, पण पोरगा कोण आहे रे?
गावात किती पोर आहे ती आणि आपाला लग्न झालेली सुचते ती तुझ्यासाठी.
तुम्ही सांगा की वहिनी आपणला.
आता मी काय सांगू बाया, मी तुला सांगते या, तुझं तू बघ काय करायचं.
तुम्ही मोठ्या आहे वहिनी, आपणला म्हणायचं नका करू लग्न, शिकू द्या शाळा.
तुझं तू बघ बाया ठरव, पण त्याच्या संग काय लग्न लावू नकोस तू.
महादेवाचं मंदिर कुठं आहे इथं?
ए बाळा इकडे रे, इकडे इकडे. इथं महादेवाचं मंदिर कुठं आहे? इथं आहे का? बर चला सर.
आली लग्न घटी समीप नवरा कुर्या सदा मंगलम शिवलग्न सावधान राजा.